चाललो मी लस्सी आणायला. मामाने मला लस्सी आणायला पाठवले, बघू शकता काहीच. तर बघा, मामा तिथं आहे आणि मी इथं आहे. मी बघा गाईस लस्सी आणते. बघा, तुम्हाला इथे एक तीन लस्सी दे हाफ.
चला तर चाललो दुकानावर. सकाळ वाजले साडेसहा वाजले. यो बघा आपला बंटी पण आलेला. चला आता येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे बस. चला आता मालाची गाडी आली, पहिले माल उतरू ना साफसफाई करायला बंटी बंटीने चालू गेले. चला तर गाईज बघा मावरा आले मस्त. या साईडला मस्त जितारा, वाव मस्त मोठी, वाव पण मस्त मोठी आहे. या साईडला पापलेडा, पापलेडा एक एक किलोचा पापलेडा सरगा आयो बघा, एक किलोचा एक सरगा खायला जाम भारी लागेल यो. या साईडला मस्त कोलबी आहे, पंचवीस किलो कोलबी आहे मस्त. चला तर गाईज पोहोचलो दुकानांना, सगळीच साफसफाई करून झालेली आहे, सगळा मावरा पण लावून झालेला. मावरा तर जामच भारी आहे, एक नंबर मावरा. मावरा बघूनच तुमचा पोट भरेन, पण न्यायला नक्की या मावरा. चला तर पहिले मी तुम्हाला मावरा दाखवता, लगेच मी माझ्या दुकानावर जायला निघता. बराच टाइम झालेला आहे, साडेसात इथंच वाजलं. तर आता फक्त मावरा दाखवता ना लगेच जायला निघता इच्छा. यो बघा जसा मावरा आपला एक नंबर मावरा. ये साईडला बघा मस्त गाबोली आहे, ये साईडला वावीचा डोका मस्त बघा. एक कस्टमरला दिली भाव त्याच्या मुला. या साईडला व्हाईट कोलबी आहे, नाही कर्दी आहे. बरेच दिवसानंतर म्हणजे बरेच म्हणजे समजा तीन एक महिन्यानंतर ती कर्दी आणलेली, खायला जाम भारी लागेल, एक नंबर माल आहे कर्दी. या साईडला मोठं पोचे आहेत, किलोमध्ये तुम्हाला तीन पोचे येतील असं पोचे आहेत हे. वाव बघा, वाव मस्त लाल भराक, नुसते रागात निघतं बघा त्यांच्या, अख्खी रक्तान भरलेली आहे मस्त, खायला पण जाम भारी लागेल. नुसती पिवली पिवली धमाक, फक्त सोळा किलोची वाव आहे, जास्ती नाही. या साईडला मस्त हलवा, एक एक किलोचा हलवा. या साईडला मांदिली आहेत, आपलं बोंबील, या साईडला पापलेडा, या साईडला बागरत, त्यांनी बंटीने बरोबर टाकले जाम त्यांच्यावर. हे बघा बारीक साईजची पापलेडात मस्त रावसत. या साईडला जिताऱ्यात बारीक पापलेडात म्हणजे मीडियम साईज आहेत, अर्धा माई तीन पीस येतील. एक किलोचा एक पापलेट हे बघा सरगा, एक किलोचा एक सरगा. या साईडला सुरमई आहेत, एक एक किलोची सुरमा मस्त. या साईडला पण पापलेटात यो अर्धा किलोचा एक. यो बघा मस्त माझा मावरा भरलेला, आज बराच दिलेला आईनी, बोला आज खपूनच येतोपर्यंत याव नको बोलतो घरा. आणि यो बघा मस्त खडगुल मासा आणलेला, एक नंबर. तुम्हाला गावरी दाखवतो याची. अरे गावरी हा हे हे लाल आहे लाल आहे. नाही या बघा या साईडला पण बराच दिलेला मस्त, काळी वाव दिले, पिवळी वाव दिले, पोपट मासा दिले, वापस खडगुल मासा दिलेला. या साईडला गाबोली पण दिलेली वावीची. चला आता माव ये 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 ए बाबा इकडं बघ ना, ही नवीन आहे, दचाकते नुसती.
आणि ही एक बघा, येन एक वाव ठेवले. म्हणजे जशी गिराकाला म्हणजे आता समजा ती वाव खपली का लगे ही वाव लावायची. आणि येन गाबोली आहे. चला तर काही आता हयल्या मस्त. तर आता मस्त चिंबोऱ्या काढू आपल्या. यांना पहिले कापू साईडून. अरे बाबा, हिला धारवी नाही, धार लवली नाही म्हणून. यो जे या बघा, आका टप झाले चिंबोऱ्यांचा. आता यान किती मेले आणि त्या पण समजतील. लगे मेलेले आई काढून टाकी नीट हा, नाही धरतीन तुला. एकदा अशी धरली ती ना, दोन्ही साईडून हात खालता आईचा.
आणि चिंबोऱ्या बोतला तर लय भीती वाटते.
लय भीती वाटतं, लय डेंजर. या बघा एक एक टकतं, एक आईला एक मला. तर काही एक एक चाय प्या, मस्त स्पेशल चाय मागवलेला तो परलारी येईन काही नाही, चायची मला येते ना. बघा चिंबोऱ्या एक पण मेली नाही, सगळ्या जिवंत मेली.
ही मेली.
हा एक मेली बघा, मेली. मला वाटलं मेल्या नाही, एक मेली, एकच मेली. अजून असते ना एकात दोन, बस जिवंत. अरे जिवंत. चला तर काहीच पोचलो दुकानात माझे ना. बघा चाचा मस्त बरोबर टाकतं सगळे. टाक कमी कमी टाक थोडा बरोबर. बघा मस्त मावरा माझा एक नंबर. लवकर लवकर या. या साईडला चिंबोऱ्या ठेवल्या, सहा चिंबोऱ्या मेल्या. चला तर काही या मस्त नाश्ता करायला. बघा बोंबल्या बटाटा मस्त बनवलेला आहे. तर आता मस्त नाश्ता करून घेता. भाकरी तर बऱ्याच पाठवल्या, किती पाठवल्या, दोन भाकरी पाठवल्या. तर आता पहिले नाश्ता करून घेता.
जुलिया, या या जुलिया,
ये जुली ये.
ये come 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 Julie, come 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 Julia, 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 हाय हाय, कम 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 कम, ए जुलिया ये ना, ये कम कम.
काय ना तुला इतरी बी नाही ती. <laughs> चला तर काही सगळा दुकान बंद करून झालेला. तर आता जाता मस्त घरा, जेवता आणि झोपता. टाइम बघा सव्वा एक वाजला. कोको ये, आता कुत्रा बोलया कोको ये. ये
हे कोको सारखं आलो.
हा यो
तुझं नाव काय?
लकी.
लकी आहे, लकी आहे, लकी आहे.
हे लकी.
चाललो मी लस्सी आणायला. मामाने मला लस्सी आणायला पाठवले, बघू शकता काहीच. तर बघा मामा तिथं आहे आणि मी इथं आहे. मी बघा गाईस लस्सी आणते. बघा लस्सीवाला इथे एक तीन लस्सी दे हाफ. तर गाईस बघू शकता मी माझी लस्सी घेतलेली आहे. तर माझी लस्सी मी इथंच पिऊन जाईल. गाईस बघू शकता मामाची लस्सी आणलेली मी. मामा घे लस्सी.
दे बाबू दे. हा शिकला पोऱ्या, शिकला आमचा.
चला तर गाईज पोचलो घरा. आणि इकडं बघा मस्त सफरा उभा केलेला. यो फक्त फाट्यांसाठी उभा केले, फाट्यांसाठी उभा ती आपली लाकरं आहेत ना सगळी आतमध्ये ठेवायची, चारे बाजून कपडा येईन आणि एकच रस्ता येईन. मस्त दिसतं बघा. तसं कशा बारीकसा घरच उभा केलेला, लय भारी दिसतं. चला आता इकडं काय चालले बघूया. लय माणसा बसल्यान. यो बघा कुठं चालला,
दुकानावर.
कुठल्या दुकानावर?
कपड्याच्या आणि कुठचे तेव्हा कुत्रा निघला गाडीच्या खालच्या.
<laughs> चला पोचलो घरा मस्त. टकल्या टकलू टकलू टकलू, काय रे बाबू
चलो.
तुला का राग आली एवढा? मम्मीने मारली? इकडे बघू, इकडे बघू, इकडे बघू.
नाही.
हे बघा दोघी जणी एकमेकींना मरतान. बघ कशी जोडी, बघ कशी दिसते. वा चेहरा इकडे कर, असा कर. हे बघा एक हिने हिजे, हे दोघींची भांडणं होतान एकमेकींना, असं केस धरतान आणि असं ओढतान नाही का ग? दाखव.
नाही नाही.
ही बघा आमची पिया आली, लय दिवसातून आले. काय का कसं आहे, बरं आहे ना? मजा येते की नाही? पास झाली की नाही?
रिझल्ट नाही लागला.
कवा रे? हा तू दहावीला आहे ना रे. कवा रिझल्ट काय माहीत आहे? माहीतच नाही.
आता दहा मे दाखवत होती.
हा मग ना माहीत झाला रे. ही बघा
ही कशी आली?
अच्छा.
ही चालत आली वाटत.
नाही, मी चाललेली, मी लोडत आली मग
मग
ए, कुठं चालले तुम्ही?
म्हणून तिला मी दिसलं, म्हणून ती माझ्या पाठी आली.
हा
कुठं आली? कुठं चालली रे?
मच्छी आले ना हे.
तुम्ही कुठं चालले?
काय
बहिणीच असणार तू तिची, मग तू पण बरोबरच पाहिजे ना तिचे.
हे लोकांना खरं वाटेल का?
<laughs>
ए,
सेम.
कुठं का आले ग? का आले?
अरे दुकानावर आले, लक्ष ठेवाला.
मच्छी कापायला.
प्रौढ.
छपरा उडलेला बांधला,
चल नको. अरे माझी चार्जिंग चार्जिंग झाली आहे. कधी चार्जर?
तुमचं पण उरला
माझा ना उडला,
मजबूत राहा.
माझा मजबूत आहे.
मग बिर्याणी दिलती ना सकाळी. नाही, कोण खातं बिर्याणी? मी नाही खात.
काही झालो मी माझा दुकान बंद करून इथं आई जवळ आली आणि आता आईचं पण दुकान बंद करला इथं. त्याच्या पहिले आपल्या गोलूला सोडून येता. ज्या मेला मस्ती आहे, माणूस काही नाही सांगून म्हणून याला पहिले घरा सोडून येता.
चल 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 चल.
आता नाही थांब ना, हे थोडं झाकून बिकून दे मग जाऊ.
मग
आवरी गाई ग, आठ वाजू दे ना
आठ वाजले. आईने आजच सांगलेला.
तुला. मस्नी का सांगले आठ वाजताच घर आहे, काही घर आहे चल
आई हो माझ्या भूक लागले.
जायचा, चल पहिले, चल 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 चला याला सोडून येता पहिले, चल.
चल चल चल. मग सोडतस खरा?
हो मग चल.
चल.
आता काही दोन्ही दुकानं बंद करून झालेली आहेत तर मस्त घरात जाता, जेवून मस्त झोपता. ना आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.